मंडळी, आज मतदानाचा पाचवा टप्पा पार पडतोय. चार टप्पे पूर्ण झालेत. या चार टप्प्यांमध्ये महाराष्ट्रातील बहुतांश ज्या जागा आहेत त्या जागा आणि त्या जागांवरचे निवडणुका या पार पडलेल्या आहेत. उमेदवारांचं भवितव्य हे मशीनमध्ये कैद झालेलं आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये हे पाच खासदार निश्चितपणाने निवडून येतील असे काही मुद्दे आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. तर सुरुवात करूयात सगळ्यात सुरुवातीला कल्याण या लोकसभा मतदारसंघापासून. कल्याण हा लोकसभा मतदारसंघ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुपुत्रासाठी देण्यात आला. खूप मेहनतीने हा मतदारसंघ किंवा ज्या जागा आहेत त्या जागा शिंदे गटाकडे आल्या आणि त्यातली एक महत्त्वाची जागा म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघ. तर कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यात आधी तर आपण पाहिलं तर शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत असणार आहे. उद्धव ठाकरे यांचा उमेदवार आहे, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचा उमेदवार त्यांचे सुपुत्र आहेत. तर कल्याण या लोकसभा मतदारसंघात सगळ्यात सुरुवातीला शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी श्रीकांत शिंदे हे हे निवडून येऊ शकतात. पहिलं पहिली गोष्ट तर एकतर ते या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आहेत आणि दुसरी गोष्ट ते मागची दोन टर्म या लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहेत. या दोन्ही गोष्टी त्यांच्यासाठी पूरक आहेत किंवा या दोन्ही गोष्टींचा एक महत्त्वाचा प्रभाव हा त्यांच्याकडे आहे. त्याशिवाय त्यांची कामं जी आहेत ती कामं देखील अत्यंत महत्त्वाची आहेत, मोठी मोठी कामं आहेत. मुंबईसारख्या कल्याणसारख्या भागात श्रीकांत शिंदे यांनी कामाची रीघ लावलेली, शिवाय मुख्यमंत्री वडील मुख्यमंत्री असल्याचा खूप मोठा फायदा त्यांना मागच्या दोन तीन वर्षांमध्ये झालेला आहे आणि त्यामुळे वरिष्ठ नेते मंडळींशी त्यांचा कनेक्ट चांगला आहे आणि त्यामुळे बरीचशी कामं ही त्यांनी त्यांच्या लेवलवरती खूप चांगल्या पद्धतीनं हाताळली आहे. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुशिक्षित आहे. डॉक्टर असलेले श्रीकांत शिंदे हे उच्च शिक्षित उमेदवार आहेत आणि मुंबईसारख्या विभागात शिक्षणाचं किती महत्त्व आहे हे तुम्हाला आम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. उच्च शिक्षित उमेदवार असल्या कारणाने बहुतांशी सगळ्या गोष्टींवरती चौकसपणे विचार ते करू शकतात. त्याचबरोबर त्यांचा जो एक जनसंपर्क आहे तो जनसंपर्क देखील खूप महत्त्वाचा आहे, तगडा आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचंड मोठा जनसंपर्क त्यांनी वाढवून ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट युवा आहे, युवक आहे.
आणि ज्येष्ठ किंवा अशिक्षित मंडळींच्या पेक्षा एक उच्च शिक्षित उमेदवार, एक युवा उमेदवार आणि राजनैतिक पार्श्वभूमीचा जर का आपण विचार केला तर एक मोठ्या घराण्यातील, राजकीय घराण्यातील उमेदवार म्हणून त्यांच्याकडे जनता बघणार आहे. आणि यावेळेस श्रीकांत शिंदे हे कल्याण या लोकसभा मतदारसंघातून निश्चितपणे निवडून येऊ शकतात असं आम्ही वैयक्तिकरित्या सांगतोय. तर मंडळी, पुढचे उमेदवार आहेत जे महाराष्ट्राचेच नाही तर देशाचे नेते आहेत, ते म्हणजे नागपूर लोकसभा मतदारसंघाचे नितीनजी गडकरी. नितीन गडकरींच्या बद्दल तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता बिलकुलच नाही आहे. नितीन गडकरी हे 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 खूप मोठे व्यक्तिमत्व आहे. मंडळी, पर्सनली वैयक्तिकरित्या हा मुद्दा तुमच्यापर्यंत मांडतोय. राजकारणी जर कोणी असावा तर नितीन गडकरीजींसारखा असावा असं मला वैयक्तिकरित्या तरी वाटतं. त्याची कारणं आहेत, प्रमुख कारणं आहेत. सही को सही और गलत को गलत बोलने वाला एक इंसान है और वो नितीन गडकरी है. सही को सही और गलत को गलत. आपल्याच पक्षातील आपल्याच आजूबाजूच्या नेत्यांना देखील फटकारल्याशिवाय नितीन गडकरी राहत नाहीत, चुकलेलं असलं तरी. आणि ज्यावेळेस विरोधी उमेदवार असतील किंवा विरोधी पक्षातले नेते असतील त्यांची देखील ते बऱ्याचदा प्रशंसा देखील करतात. तर हा हा फरक एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघताना जाणवतो. त्याशिवाय दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नितीन गडकरींची कामं जी आहेत ती केवळ महाराष्ट्रात आणि नागपूरमध्येच आहेत का? त्यांच्याकडे एक महत्त्वाचं मंत्रीपद आहे जे की आपल्या दळणवळणामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. रस्त्यां रस्त्यांचं मंत्रालय त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षात जर का आपण विचार केला तर भारतातलेच रस्ते हे विदेशातल्या रस्त्यांप्रमाणे झालेत असं नागरिकच सांगतात. त्याचं संपूर्ण श्रेय जातं ते नितीन गडकरींना. मंडळी, आपण आपल्या आपल्या महाराष्ट्रातीलच किंवा आपल्या आजूबाजूचाच जर विचार केला तर आपल्याला आपल्या शहरापासून आपल्या गावापर्यंत जर जायचं असेल तर पूर्वी दीड, दोन, अडीच, तीन तास लागायचे. म्हणजे साधारणतः पन्नास किलोमीटर अंतर कापायला दोन तास लागायचे. पण आज पन्नास किलोमीटर अंतर तुम्ही अवघ्या तीस चाळीस मिनिटांमध्ये पार करता. ही माझी वैयक्तिक परिस्थिती मी तुम्हाला सांगतो. म्हणजे मी शहरामध्ये राहतो आणि माझं गाव हे साधारणतः पंचेचाळीस किलोमीटर आहे, तर मला जायला एक अर्धा तास किंवा चाळीस मिनिटं पुरेसे असतात.
हीच परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, खेड्यापाड्यांपर्यंत रस्ते पोहोचले आहेत. आता ते वेगवेगळ्या माध्यमातून आले, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, परंतु त्याचा जो कंट्रोलर आहे तो कंट्रोलर हे नितीनजी गडकरी आहे. त्यांचा, त्यांचं नाव देखील आदरानेच घ्यावंसं वाटतं आणि प्रत्येकजण घेणारच असे ते उमेदवार आहेत. आणि ते नागपूर लोकसभा मतदारसंघामधनं लढतात. ते निश्चितच विजयी होतील असं सर्वांनाच वाटतंय. तर मंडळी, पुढचे उमेदवार जर आपण पाहिले तर ते आहेत छत्रपती शाहू महाराज, कोल्हापूर या लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार. आता बरेचसा कौल असा येतोय किंवा बऱ्याचदा असं सांगितलं जात आहे की छत्रपती शाहू हे पराजित होतील. तर काहींचं म्हणणं असं आहे की नाही, ते पराजित नाही होणार. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कोल्हापूरमध्ये यंदा मान गादीला आणि मतही गादीला असा प्रचार हा खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळाला. मान गादीला आहेच आहे, पण आमचं मतही गादीलाच असणार असा प्रचार कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात बघायला मिळाला. आणि स्पेशली हा जो पर्सन किंवा हा जो एक थॉट होता, हा थॉट कोल्हापूरच्या ग्रामीण भागांमध्ये सर्वाधिक बघायला मिळाला. म्हणजे कोल्हापूर आणि कोल्हापूरची गादी आणि या गादीला मानणारा वर्ग हा संपूर्ण कोल्हापूरमध्ये आहे आणि त्यामुळे हा जो एक एकनिष्ठतेचा भाव आहे, हा एकनिष्ठतेचा भाव मतदार या माध्यमातून व्यक्त करतील असं जाणकार सांगतात. आणि त्यामुळे कोल्हापूर कोल्हापूरची ही जी जागा आहे या ठिकाणी छत्रपती शाहू हे निवडून येतील असा अंदाज आता बांधला जातो आहे. तर मंडळी, कोल्हापूरच्या जागेवरती छत्रपती शाहू महाराज हे निश्चितपणाने निवडून येऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. तर पुढची जागा आहे पुणे लोकसभा मतदारसंघाची. आता तुमच्यासमोर चित्र उभं राहिलं असेल, धंगेकर विरुद्ध मुरलीधर मोहोळ विरुद्ध वसंत मोरे हे प्रमुख रेसमध्ये असलेले उमेदवार आहेत. पुण्यामध्ये धंगेकर हे खूप तगडी फाईट देऊ शकतात आणि त्याचबरोबर वसंत मोरे हे देखील आता पुणे लोकसभा लढतात. वसंत मोरेंबद्दल सुरुवातीला बोलूया. वसंत मोरे हे मी लोकसभा लढणारच या एका गोष्टीसाठी त्यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिली. ते नंतर राष्ट्रवादीकडे गेले, शरद पवारांकडे गेले, त्यानंतर ते अंतरवाली सराटीमध्ये देखील आले, जो मनोज जरांगे पाटील यांनी आपण खासदार देणार किंवा आपले उमेदवार उभे करणार, आपण पाठिंबा देणार अशा पद्धतीच्या घोषणा केल्या, त्यावेळेस ते अंतरवाली सराटीमध्ये देखील दिसले. पण नंतर ते वंचित बहुजन आघाडीकडनं पुणे लोकसभा लढले, वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश घेतला. आणि त्याचबरोबर आता पुढचे जे उमेदवार आहेत धंगेकर, धंगेकरांच्या बद्दल जर का सांगायचं झालं तर धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्या मत यांच्यामध्ये ही महत्त्वाची फाईट होईल असं सांगितलं बोललं जाऊ लागलं. आणि मुरलीधर मोहोळांचं आपण जर का पूर्ण पॅनोरमा पाहिला तर मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे महापौर राहिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीसांचे ते अत्यंत जवळचे आहेत. मुरलीधर मोहोळांबद्दल दुसरा मुद्दा सांगायचा झाला तर मुरलीधर मोहोळ हे भाजपचे आहेत आणि भाजपचे असल्यामुळे मतदारांमध्ये हे परसेप्शन आहे की आपलं मत हे मोदींना मत, उमेदवार कोणी असो मोदी पंतप्रधान पुन्हा झाले पाहिजे अशी भावना या असंख्य वेगवेगळ्या मतदारसंघांमधनं पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर वसंत मोरे यांना यांनी ज्यावेळेस मनसे सोडली तर त्यांना त्या गोष्टीचं आकलन आलेलं असणार आहे की राज ठाकरे हे भाजपसोबत हातमिळवणी करणार आहेत किंवा राज ठाकरे हे भाजपचे मित्र मित्र म्हणून आता काम करणार आहेत आणि आपल्याला काही उमेदवारी मिळणं शक्य नाही, कारण फडणवीसांचा जोर हा मुरलीधर मोहोळांकडे होता. त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज ठाकरे यांची त्यांना मिळालेली साथ. पण आता ही साथ किती किती काम करते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मंडळी कन्क्लुजनकडे येऊयात. कन्क्लुजन असं आहे की धंगेकर हे पुण्याचे खासदार होऊ शकतात का, तर त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. एकतर पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी पुणे जे शहर कसबा जो आहे त्या ठिकाणाहून ज्या पद्धतीचं यश काँग्रेससाठी खेचून आणलेलं आहे आणि मतदारांचा बदलता कौल आणि आत्ताची जस्ट काही महिन्यांपूर्वीची ती निवडणूक आहे, त्यामुळे सध्या धंगेकर हे पुण्याच्या कसबा आणि शहर भागात ज्या पद्धतीनं कार्यरत आहेत आणि त्यांनी पोटनिवडणुकीमध्ये मिळवलेलं यश हे त्यांचं सगळ्यात जमेची बाजू आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते सामान्य कार्यकर्ते आहेत, सामान्य नागरिक आहेत आणि नागरिकांशी त्यांचा कनेक्ट हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सहज उपलब्ध होणारा नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि म्हणून ते या ठिकाणाहून विजयाच्या दिशेने जातील असं असंख्य जाणकार सांगतात. आता यातले दोन आणखी छोटे मुद्दे आहेत जे जे त्यांना विजयाच्या दिशेने घेऊन जातील, ते म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रभाव. मंडळी, ज्यावेळेस आंतरवाली सराटीहून मुंबईकडे मनोज जरांगे पाटील निघाले होते तर अख्खा पूर्ण दिवस आणि रात्र ही पुण्यामध्ये, पुण्या शहर भागातून ते जात असतानाचे आणि जो प्रतिसाद पाहायला मिळालेला होता तो अत्यंत मोठा प्रतिसाद होता. आता यामध्ये धंगेकरांना या या गोष्टीचा देखील खूप मोठा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जाते. सर्वसामान्यांचा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. मराठा आरक्षण लढ्याचं त्यांच्याकडे सॉफ्ट कॉर्नर जाऊ शकतो. त्याचबरोबर पुणे जिल्ह्यात ग्रामीण भागात आता फार जास्त माहिती उपलब्ध नाही आहे, पण पुणे शहरात आणि महत्त्वाचं म्हणजे जे पुण्याची पेठा आहेत या पेठांमध्ये खूप चांगला कनेक्ट आहे. त्याचबरोबर जे माथाडी कामगार आहेत, रोजच्या रोज काम करून पैसे कमवणारे मंडळी आहेत, अशांमध्ये देखील त्यांचा खूप मोठा प्रभाव आहे आणि या प्रभावाचा निश्चितच फायदा धंगेकरांना होऊ शकेल आणि धंगेकर हे पुणे लोकसभा मतदारसंघाचं चित्र बदलतील असं जाणकारांच्या वतीने सांगण्यात येत आहे आणि धंगेकर पुण्यातून विजयी होऊ शकतात असं देखील बोललं जातं. तर मंडळी, पुढचा आणि अत्यंत महत्त्वाचा पाचवा उमेदवार आहे ते म्हणजे ओमराजे निंबाळकर. ओमराजे निंबाळकर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ओमराजे निंबाळकर हे यांनी बऱ्याचदा त्यांच्या फेसबुक वॉलवरती किंवा इतर ठिकाणी आपल्याला बघायला मिळालेलं आहे की ओमराजे निंबाळकर यांनी काही फोन कॉल्स, काही ऑडिओ रेकॉर्ड्स हे त्यांच्या सभांमध्ये व्हायरल केले आणि त्यामध्ये अक्षरशः जो सामान्य नागरिक आहे ते सामान्य नागरिक त्यांना मानणारे नागरिक आहेत, त्यांचा सामान्यांसाठी नेहमी उपलब्ध होणारा आमचा हक्काचा माणूस म्हणून सामान्य नागरिक त्यांच्याकडे बघतात. तर ओमराजे निंबाळकर हे सामान्यांसाठीचे नेते आहेत, त्यांची प्रसिद्धी प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, बोलण्यासाठी निर्भीड आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धाराशिवमधलं आपण जो राजकीय संघर्ष जर पाहिला तर तोच राजकीय संघर्ष पुन्हा एकदा या ठिकाणी आहे आणि त्याच राजकीय संघर्षातून, जुन्या राजकीय संघर्षातून ओमराजेंनी ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणावीसला यश मिळवलेलं होतं तेच यश पुन्हा एकदा ओमराजे निंबाळकर हे मिळवतील असं असंख्य ज्येष्ठ नागरिकांचं, ज्येष्ठ पत्रकारांचं म्हणणं आहे. तर प्रचंड लोकप्रियता, सहज उपलब्ध होणारा माणूस, शिवाय विद्यमान खासदार, अशा महत्त्वाच्या जमेच्या बाजू त्यांच्याकडे आहेत. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची आणि मुख्य बाजू ही आहे की मराठा आरक्षण मुद्दा हा महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चाललेला आहे, गाजलेला आहे आणि या मराठा आरक्षण मुद्द्याचं लोन हे सगळ्यात जास्त मराठवाड्यात आहे. त्यामध्ये जालना, धाराशिव, बीड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर हे भाग अत्यंत प्रभावित आहेत आणि या भागांमधनं भाजप विरोधी उमेदवारांकडे एक सॉफ्ट कॉर्नर मतदारांचा आहे असं सांगितलं जातं आणि त्या सॉफ्ट कॉर्नरचा निश्चितच फायदा हा ओमराजे निंबाळकरांना होईल.
जातीय समीकरणं जर आपण लक्षात घेतली तर येथील जातीय समीकरणं ही प्रचंड वेगवेगळी आहेत आणि त्यामुळे या जातीय समीकरणांचा देखील महत्त्वाचा फायदा हा ओमराजे निंबाळकर यांना होऊ शकेल. आणि शिवसेनेच्या कुठल्या जागा येतील तर हक्काने काही मंडळी सांगतात की नाही, धाराशिवची जागा ही शिवसेना ठाकरे गटाची निश्चित येणार. त्यामुळे ओमराजे निंबाळकर हे धाराशिवमधनं निश्चितच दोन हजार चोवीसचे खासदार असू शकतील. तर मंडळी, हा एक वैयक्तिक अंदाज आहे. हा अंदाज तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.